Hi everyone, welcome back to my channel Lifestyle by उत्कर्षामध्ये मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे sunday आणि आज आम्ही मस्तपैकी एक असं छान प्लॅन केलेला की कुठेतरी बाहेर जायचं, कारण की आता स्कूल पण चालू झाली आहे, त्याच्यामुळे असंच कुठे बाहेर फिरायला पडायला होत नाही आणि पावसामुळे तर नाहीच नाही. पण आज लकीली आज असंच काही एवढा पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे आज आम्ही मस्त एन्जॉय करत कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे पुढे कळेलच हळूहळू, कारण की खूप सारे डेस्टिनेशन्स होते, तिथे जायचं होतं. मध्येच काहीतरी वेगळ्याच ठिकाणी आम्ही जात होतो, मग तिथे थोडीफार शॉपिंग, त्याच्यानंतरचं मेन डेस्टिनेशन आहे हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेल. तर आता इथे विश्व चालू आहे, त्याला कळालं की माझं व्लॉगिंग करते मी, तर त्याची पुन्हा बडबड चालू झाली. आणि विश्वाचे लिटरली पुढचे समोरचे जे 2 ते 3 दात आहेत वरच्या साईडचे, ते लिटरली पडलेत आणि ते अजून यायचं काय नाव घेत नाही आहेत. सो let's see, बघू आता ते कधी येत आहेत ते, कारण की त्याला जेवायला जमत नाही आहे. काही एखादा पदार्थ चावायचं बोललं तर ते चावायला जमत नाही आहे. तर असो, बोलता बोलता आम्ही पोचलो इथे माटुंग्याला आणि तुम्हाला तर माहिती आहे माटुंग्याला तर आमच्या त्या वहिनी राहतात. तर ह्या माटुंगा म्हणजे हे गांधी मार्केट आहे, त्याच्या पाठी पोलीस लाईन आहे, माटुंगा पोलीस लाईन, तर तिथे त्या राहतात. तर मग सानिकाला ते माहिती नव्हतं, तर सानिकाला आमचं चालू होतं की इथे वहिनी राहतात, पोलीस क्वार्टर आहे इथे, हे सगळं तिला आम्ही सांगत होतो. तर तिचं म्हणणं की मी तर वहिनींच्या घरी काय आलीच नाही. सो म्हटलं नेक्स्ट टाईम आम्ही वहिनींच्या घरी जाऊया. ही तीच आहे पोलीस क्वार्टर. तर चला गप्पा मारत मारत तुम्हीही माझ्याबरोबर हा माझा प्रवास एन्जॉय करा. तर आता आम्ही लालबागला पोहोचलेलो आणि लालबागला आलो आणि आम्ही आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये जाणार नाही असं होणारच नाही, म्हणून आम्ही इथे थांबलेलो. येस, हॉटेल क्षीरसागर. तर आम्ही इथे थांबलो, पण आमचा झाला टायटाय फिश, कारण की क्षीरसागर हॉटेल हे बंद झालेलं आहे. बट या क्षीरसागर हॉटेलशी रिलेटेड आमच्या इतक्या मेमरीज आहेत, इतक्या मेमरीज आहेत की म्हणजे ते थोड्या वेळासाठी बंद आहे असं बघितलेलं ना की ते थोडं असं डोळ्यात पाणी आल्यासारखं झालेलं. कारण की मी, माझी आई, बहीण, भाऊ आम्ही बऱ्याचदा असं व्हायचं की प्लाझाला आम्ही नाटक पिक्चर वगैरे बघायचो आणि तसंच इथून नंतर मग इथे आम्ही जेवायला वगैरे यायचो. मग आता ते बंद झालं हे आम्हाला कळाल्यावर म्हटलं यार मग आता काय करायचं. तर मग आता जे लालबाग परळमध्ये राहणारे असतील त्यांना बट ऑब्व्हियसली क्षीरसागर हे हॉटेल नक्कीच माहिती असेल. खूप क्वचित लोकं असतील त्यांना जे हे माहिती नसेल की क्षीरसागर हॉटेल वगैरे. बट आम्ही वडाळ्यावरून, तेव्हा आम्ही वडाळ्याला राहायचो, तर वडाळ्यावरून आम्ही इथे खास जेवायला यायचो, कारण की आम्हाला कोंबडी वडे हे असतात हे ह्याच हॉटेलमध्ये इंट्रोड्यूस झालं, कारण की यापूर्वी आधी आम्हाला माहिती नव्हतं की खरंच कोंबडी वडे असतात ते. मग आता मला इथे जवळजवळ मी एक 10-15 वर्षानंतर तर मी ह्या एरियामध्ये येते. खूप जवळचा, ओळखीचा आणि खूप साऱ्या मेमरीशी रिलेटेड हा एरिया आहे माझ्यासाठी. तर चला आता आपण चाललो आहोत दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि हेही हॉटेल सर्वांनाच माहिती की हे हॉटेल नक्की कोणतं आहे ते. तर चला बघूया कोणतं हॉटेल आहे ते हे. तर चला आता आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. म्हणजे डेस्टिनेशन होतं वेगळं, बट ते बंद होतं, त्याच्यामुळे आता आम्हाला यावं लागलं आहे इथे. बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तरी पण मी दाखवते. ओके, आणि हे आहे दत्ता बोर्डिंग हाऊस. ह्याच्या आधी मी बऱ्याचदा इथे आलेली, पण आता भरपूर गॅप झाला आहे माझा, म्हणून मी आता खूप एक्सायटेड आहे परत एकदा जायला. तर आता आम्ही इथे वेटिंग लिस्टमध्ये थांबलेलो आहोत, कारण की आतमध्ये गर्दी होते आणि आज रविवार होता, त्याच्यामुळे जेवढे नॉनव्हेज लवर आहेत ते मस्त इथे येऊन तुटून पडलेले अक्षरशः, त्याच्यामुळे गर्दी खरंच खूप जास्त होती. आणि इथे दुसरे दुकानं पण आहेत, भरपूर अशी दुकानं होती, आईस्क्रीमची पार्लर वगैरे बरेच होते. आणि त्याच्यानंतर आणि खरंच इतकी भूक लागलेली ना की काही विचारू नका, कारण की निघायचं होतं लवकर आम्हाला घरातून, म्हणून आम्ही जस्ट नॉर्मली एक नाश्ता करून घरातून निघालेलो. तर इथे पण वेटिंग करावं लागलं आम्हाला. तर चला आला नंबर आमचा, म्हणून म्हटलं चला, असं एकदम मस्त मोठा श्वास सोडला आणि आतमध्ये आम्ही हॉटेलमध्ये एंट्री मारली. आणि आतमध्ये गेल्यावरती तर त्यांनी इतकं सुंदर असं रिनोव्हेट केलेलं, कारण की जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा एक जस्ट साधं वगैरे असं होतं.
आतमध्ये जस्ट जेमतेम असे नॉर्मल आपलं हॉटेल असतं तसं होतं. बट आता मस्त छान असं AC वगैरे लावून त्यांनी खूपच सुंदर असं रिनोव्हेट केलेलं आहे. तर जे नाही गेलेत अजून दत्ता बोर्डिंग हाऊसमध्ये, तर प्लीज एकदा जाऊन या. खूप सुंदर सर्व्हिस आहे त्यांची आणि फटाफट म्हणजे ऑर्डर्स वगैरे ते लोकं घेत होते आणि सिटिंग अरेंजमेंट पण कम्फर्टेबली आहे. म्हणजे तुम्ही अगदी फॅमिली सकट जर इथे जेवायला जात असाल तर तुम्ही खरंच तुम्हाला इकडचं फूड नक्की आवडेल. आणि इथे निर्मित साहेबांची आमच्या चालली आहे मस्ती. तो इतका मस्ती करत होता आणि आम्हाला थोडासा डाऊट होता, कारण की अर्थातच सगळ्यांना भूक लागलेली, म्हणून पप्पा त्याच्यासाठी पटकन जेवून रिकामे होणार होते, कारण की ॲटलिस्ट त्याला ते होल्ड करतील आणि बाकीचे म्हणजे त्याची मम्मी वगैरे जेवेल. आणि इथे मस्त माझी थाली आलेली आहे. मी कोलबी थाली मागवलेली, तर इथे मस्त अशी कोलबी थाली आहे आणि वैभवनी पण सेमच ऑर्डर केलेलं. तर थालीमध्ये हे आहे रस्सा, सोलकढी, लिंबू चटणी, कांदा आणि वडे. आणि सेम विपुलच्या पण ताटामध्ये आहे, पण तिथे त्याने चिकन घेतलेलं आहे आणि त्याला पण हे फूड खूप आवडलं आणि तोही खूप छान एन्जॉय करत होता. फूड छान वाटलेलं आणि खरंच खूपच सुंदर होतं. आणि हे आमचे बाजूला बसलेले आणि इथे पप्पांची घाई चालू होती, त्यांना लवकर जेवायचं होतं. आणि आता मस्त आमचं जेवण झालं आहे सुद्धा. हे बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावरून. आणि तिथे निर्मीच्या जेवणाची तयारी चालू होती आणि इथे सोलकढी एक्स्ट्रा मागवलेली बहिणीनी. आणि लिटरली हिला वरतून मीठ खायची इतकी सवय असते, ही सतत माझ्याकडून ओरडा खात असते की दीदी जास्त मीठ खाऊ नको, बट दीदी ऐकेल तर. बट छान अशी खट्टी मिठ्ठी होती सोलकढी, एक दिवस चलता है. सो इथे आता परत भाऊजी पण टेस्ट करतात, सगळ्यांनाच आवडते. म्हणजे आमच्या घरात सोलकढीचे दिवाणेच आहेत सगळे.
थांबा फोटो काढ. होते का ह्याच्यावरती तो हा शर्ट?
विश्व साईडला उठ. बॉर्डर फेललं इथं. आम्ही ते बॉर्डर फेललं.
सगळं आवरलं, तिथूनच काढलं त्याला. घाण झालेलं. हे बघा पप्पा.
इथं बघ.
हे पाऊस आला, पाऊस आला.
अहो, ह्याला घ्या कोणतरी बाहेर पाय आता मला तिथली बॅग भरू.
कुठं बसतोय? थांबा इथे या.
अहो, बॅग.
हे बघा.
हे असं आहे, असं याची तयारी केली. आता कसा रडतो बघा, खूप रडत होता. तो दाखव ना ते सांग.
आम्ही टेडी बेअर दे ना आम्हाला खेळायला.
गेला गेला गे.
हे असंच टाका दीदी ताई.
बाबा, माझी छत्री पडली. ते काय?
त्याच्यात ऑइल देऊ?
पप्पा.
नाही, मी सांगते हो तुम्हाला.
तर आता इथे मस्तपैकी जेवण झालेलं आमचं आणि एका ठिकाणी जायचं होतं, तिथेही जाऊन आलो आम्ही. फक्त शूट करायला मला भेटलं नाही तिथे. तर इथे आम्ही हिंदमाताला आलो आहोत. इथे थोडंफार शॉपिंग करायचं होतं सानिका आणि दिदीला, कारण की कपडे खूप सुंदर भेटतात इथे आणि आम्हाला आधीही माहिती होतं, मी बऱ्याचदा इथून शॉपिंग पण केलेली आहे. तर ह्याच्या अपोजिट जो हॉल आहे, I think जो शांतिदूत हॉटेल हॉल, तर तिकडे माझ्या मम्मी पप्पांचं लग्न झालेलं. तर त्याही मेमरी म्हणजे दादर, लालबाग आणि परळ या ठिकाणी आलं आणि मेमरी नाही आठवत अशा गोष्टी होतच नाही. त्याच्यामुळे
गेट के पास.
मी काहीच नाही घेतलं, लोकांनी काही घेऊनच दिलं नाही, लोकांनी शॉपिंग केली. तर आता आम्ही आलो आहोत दादरला. हे आहे कोहिनूरचं मॉल. इथे बरेच इलेक्ट्रिक वस्तू भेटतात ते. आणि ह्या दोघांच्या मधली जी गल्ली आहे तिथे कोणता क्लास आहे, जे दादरमध्ये राहणारे आहेत त्यांना नक्कीच माहिती आहे की ह्या गल्लीमध्ये कोणता क्लास आहे ते. मी हिंट देते, मी 10वी आणि 12वीचा क्लास इथूनच केलेला. आणि त्याच्यानंतर ह्याच्या अपोजिट आतमध्ये दादरला म्हणजे जिथे माझी स्कूल आहे तो जायचा रस्ता आहे. बरेच चेंजेस वगैरे झालेले आहे तिकडे. फक्त हॉटेल्स वगैरे बस स्टॉप आहे त्याच ठिकाणी आहे तिथे. खूप छान वाटतं. मगाशीच म्हटल्याप्रमाणे ह्या एरियामध्ये आले आणि मेमरी आठवलं नाही असं कधी होतच नाही. फक्त एवढंच आहे की थोडे 19-20 चेंजेस झालेले आहेत, but I love my old memory. खूप आठवतात मला ह्या ह्या एरियामध्ये कधीही गेलं तरी अक्षरशः ब्लिंक होत राहतात की अरे हां, इथून आपण चालत जायचं वडाळ्याला घरी. बस असायची 160, 145, ह्या सगळ्या बसेस असायच्या तिथे जायला आणि खूप छान वाटायचं. आता जो हा बस स्टॉप येईल तिथून मी आणि माझी मैत्रीण क्लास सुटले की आम्ही इथपर्यंत चालत यायचो बससाठी. तसं तर 45चा पण स्टॉप असायचा, पण इथे यायचो आम्ही खात खात काय ना काहीतरी इथपर्यंत यायचो. आणि इथे हॉस्पिटल आहे, सगळ्यांना माहीतच असेल, मानव I care hospital.